मित्रांनो, balasaheb thackeray म्हणजे केवळ नाव नाही, महाराष्ट्राच्या राजकारणातले एक असा गगनचुंबी पर्वत आहे ज्यांची सावली आजही जाणवते. कुणाला भिडायचं, कुणाला टोचायचं आणि कुणाला उठवायचं हे सगळं त्यांच्याकडे सहज जमायचं. त्यांच्या व्यक्तिमत्व एक भन्नाट गोष्ट होती. ते कुठल्याही विषयावर न लपवता, न लपवाछपवी करता आपली भूमिका मांडायची आणि मित्रांनो, ही गोष्टच त्यांना इतर सगळ्या नेत्यांपेक्षा वेगळं ठरवायची. तुम्हाला माहिती आहे का, बाळासाहेबांचं पहिलं शस्त्र म्हणजे व्यंगचित्र. हो, बरोबर ऐकलं. राजकारणात पाय रोवायच्या आधी ते फ्री प्रेस जर्नलमध्ये व्यंगचित्रकार होते. अगदी कुठलीही मोठी घटना घडली की बाळासाहेब ती दोन ओळींच्या व्यंगचित्रातून लोकांसमोर मांडायचे. आता तुम्ही विचाराल, व्यंगचित्र म्हणजे एवढं काय भारी असतं? तर मित्रांनो, तेच बघा, इतर लोक पानभर लिहायचे आणि बाळासाहेब एका छोट्याशा रेघोटीत लोकांच्या डोक्यावर बाण मारायचे. त्यांना ही कला घरातूनच मिळाली होती. प्रबोधनकार ठाकरे हे त्यांचे वडील समाजसुधारक होते. घरात असायच्या चर्चांमधून बाळासाहेबांच्या डोक्यात अन्यायाविरुद्ध उभं राहायचं हे ठसवलं गेलं होतं. 60च्या दशकात मुंबईत मराठी माणसांचं खच्चीकरण सुरू होतं. भाषा, रोजगार, सन्मान सगळीकडे मराठी माणूस मागं पडत होता. तेव्हा बाळासाहेबांनी 1966ला shivsena काढली आणि बघता बघता मराठी माणसाचा आवाज ते बनले. लोकांचे प्रॉब्लेम घेऊन बाळासाहेबांकडे गेलं की तोडगा मिळणार ही खात्री लोकांच्या मनात बसली. पण मित्रांनो, प्रश्न एक होता, लोकांपर्यंत आपले विचार रोज कसे पोहोचवायचे? व्यंगचित्र छान होती, मार्मिक नावाचं पाक्षिक चालू होतं, पण तेवढ्यानं चालणार नव्हतं. तेव्हा बाळासाहेबांच्या डोक्यात भन्नाट कल्पना आली, आपलं एक मुखपत्र असावं, एक असं वर्तमानपत्र ज्यातून रोज शिवसेनेची भूमिका महाराष्ट्रातल्या लोकांपर्यंत पोहोचेल. पक्षात बैठक झाली, चर्चा झाली, वर्तमानपत्र काढायचं ठरलं. पण मित्रांनो, अडचण आली नावाची. बरंच विचारमंथन झालं, सगळ्यांनी नावं सुचवली, पण बाळासाहेबांना एकही पसंत पडत नव्हतं. शेवटी त्यांनी स्वतःच सांगितलं, नाव ठेवूया सामना. आता मित्रांनो, इथून कहाणी रंगते. हे नाव आधीच नोंदणी झालेलं होतं. बार्शी सोलापूरच्या वसंत कानडे नावाच्या पत्रकारानं 1975 साली सामना नावाचं एक साप्ताहिक सुरू केलं होतं. आता नियम असा होता की आधी नोंदवलेलं नाव दुसऱ्यानं वापरायचं असेल तर त्या व्यक्तीची परवानगी घ्यावी. शिवसेनेचे नेते सुभाष देसाई दिल्लीला नावनोंदणीसाठी गेले. तिथं कळलं, अरे बाबा, सामना नाव तर आधीच कानडे यांच्याकडे आहे. मग काय मित्रांनो, कानडेंना भेटायलाच हवं होतं. सोलापूर, तुळजापूर या भागात संपर्क काढला गेला. प्रकाश गोरे नावाचे शिवसैनिक त्यांना ओळखायचे. त्यांच्यामार्फत देसाई कानडेंना भेटले. त्यांना सांगितलं, तुमचं सामना नाव बाळासाहेबांना त्यांच्या वृत्तपत्रासाठी हवंय. कानडे साहेब म्हणाले, मला हरकत नाही, पण एक अट आहे, मला बाळासाहेबांना भेटायचं. कानडे आणि त्यांची पत्नी मुंबईला आले. मातोश्रीवर बाळासाहेबांशी त्यांची भेट झाली. भेट झाल्यावर कानडे खुश झाले, पण मित्रांनो, तरी मनात एक हुरहुर होती. त्यांनी जीवापाड मेहनत करून सामना काढला होता. मग बाळासाहेबांसमोर ते म्हणाले, मी माझं मूल तुम्हाला देतोय, याचा नीट सांभाळ करा. 12 ऑगस्ट 1988 रोजी सामना हे नाव अधिकृतपणे बाळासाहेबांकडे हस्तांतरित झालं.
बाळासाहेबांनी विचारलं, यासाठी तुम्हाला काही रक्कम हवी आहे का? कानडे म्हणाले, एक रुपयाही नको, पण मला सामनाचा सोलापूर जिल्हा प्रतिनिधी बनवा. बाळासाहेबांनी लगेच मान्य केलं. आणि मित्रांनो, हीच खरी गोष्ट, नातं पैशांनी नाही तर मान सन्मानानं जोडलेलं. 23 जानेवारी 1989 बाळासाहेबांचा वाढदिवस. याच दिवशी सामना हे मुखपत्र प्रकाशित झालं. पहिल्याच दिवशी 1.5 लाख प्रती छापल्या गेल्या. बाळासाहेब स्वतः पहिल्या अंकात सहभागी झाले. रोज ऑफिसला जाऊन बघायचे, सूचना द्यायचे. सुरुवातीला कालनिर्णयाच्या ऑफिसमधून सामना छापला जायचा. सामनाच्या पहिल्या अंकापासूनच हिंदुत्वाची ज्वलंत भूमिका होती. राम जन्मभूमीचा प्रश्न असो, बाबरी मशीद पाडण्याचा किस्सा असो, जेव्हा इतर नेते गप्प होते तेव्हा बाळासाहेब ठामपणे म्हणाले, हो, माझ्या शिवसैनिकांनी बाबरी ढाचा पाडला आणि मला त्याचा अभिमान. मित्रांनो, हे बोलायला सिंहाचं हृदय लागतं. तेव्हापासूनच काय झालं, सामना म्हणजे महाराष्ट्राचं लक्ष. राजकीय पक्ष तर बघतच, पण इतर वर्तमानपत्रही सामनात काय आलंय ते पाहायचे. सामनातली बातमी उद्या इतर पेपरात यायची. हो, एक काय असा होता की सामना आक्रमक होता, तशीच shivsena. जर कुठल्या पेपरात बाळासाहेबांच्या विरोधात किंवा सेनेच्या विरोधात काय आलं तर शिवसैनिक थेट त्या ऑफिसात घुसायचे, संपादकाला पकडून धुलाई व्हायची. ते दिवसही पाहिले आहेत. आजही सामना म्हणजे फक्त पेपर नाही, तो शिवसेनेचा आत्मा आहे. आजही अग्रलेख काय आहे, हेडलाईन काय आहे, याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. एका नावासाठी, एका मुखपत्रासाठी बाळासाहेबांनी किती मेहनत घेतली, किती स्ट्रॅटर्जी केली हे आपल्याला शिकवतं. नेता तोच जो आपला आवाज लोकांपर्यंत पोहोचवायला मार्ग शोधतो. नाव, ब्रँड, ओळख ही सगळी गोष्ट मनापासून जपली पाहिजे. आणि हो, पैशांपेक्षा मोठं काय असेल तर तो मान सन्मान असतो. मित्रांनो, हाच बाळासाहेबांचा सामना. दुसऱ्याचं नाव जरी असलं तरी त्यांनी ते आपल्या करारी अंदाजात जिंकलं आणि त्यातूनच शिवसेनेचं एक नवं शस्त्र जन्माला आलं. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.